आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शेवटचा दिवस आहे. नुकताच इचलकरंजीची सभा संपलेली आहे. तालुक्यामध्ये एकाच वेळेला तीन सभा चालू आहेत, जयसिंगपूर, घालवाड, कनवाड. इथं बोलून मला पुढं कवठे पिरानला भीमराव मानेंच्या बरोबर त्यांना सहकार करण्यासाठी जायचं आणि माझ्यानंतर लगेचच वडले साहेबांनाही त्या सभेला यायचं आहे. भावांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. देश खऱ्या अर्थानं पुढे नेण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं विकासाला चालना देण्यासाठी देशातल्या सगळ्याच उद्योग, औद्योगिक, कृषी क्रांती, तमाम जनमानसांचा कानोसा घेऊन त्या पद्धतीचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. कुठलंही धोरण ठरवत असताना ते ठरवल्यानंतर त्याचे दूरगामी परिणाम आगामी काळात होत असतात. दोन हजार चौदा साली त्या देशाला खऱ्या अर्थानं कर्तबगार पंतप्रधान मिळाले नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आणि त्या काळात काही खंबीरपणानं निर्णय घेतले आणि या निर्णयाचे परिणाम आता दिसायला लागले. खऱ्या अर्थानं देशातल्या जनतेनं आता जरा निश्वास टाकलेला की आता देश मजबूत झालाय. आता या भारत देशाकडं कुणी वाकड्या नजरेनं बघण्याची हिंमत करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आता देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेली आहे. शेती क्षेत्राबद्दलचे निर्णय माझ्यानंतर वडले साहेब बोलतील. मात्र दोन हजार चौदा सालापासून या देशामध्ये आणि राज्यामध्ये शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि इतर सगळ्या मित्र पक्षाच्या माध्यमातून जे सरकार चालू आहे, देशात आणि राज्यामध्ये चौदा सालापासून रस्त्यावरती कुठं आंदोलन झालं नाही. झालंच असेल तर कुठेही पोलिसांनी लाठीचार्ज केला नाही आणि कुठे केला असला एखाद्या ठिकाणी तर रक्तबंबाळ होईपर्यंत कुणी मारलं नाही आणि शेतकऱ्यांचा जीव कुठल्या आंदोलनामध्ये घटला नाही. उसाच्या आंदोलनामध्ये दोन तरण्या बाण शेतकऱ्यांना गोळ्या घालून मारलेला आहे. इथं वसडेला चंद्रकांत नलावडे आणि इंदापूरच्या आंदोलनामध्ये आमचा सहकारी मित्र कोकाट, या दोन शेतकऱ्यांचं काय म्हणणं होतं? शेतकऱ्यांच्या शेतीमालाला रास्त भाव मिळावा. त्या काळामध्ये आम्ही सगळेच वडले साहेबांसह विद्यमान खासदारांच्या बरोबर सुद्धा सरकारचं धोरण आणि मरण शेतकऱ्यांचं असं भाषण आम्ही करतो.
त्यावेळेला आम्ही हे सांगत होतो की कारखानदार आमच्या घामाला योग्य न्याय देत नाहीत, आमच्या घामाची चोरी होते. आज आम्ही आमच्यातलं एक नेतृत्व केलं असताना तयार कुठे गेलं नेतृत्व? ज्यांनी लाठीचार्ज केला, ज्यांनी रक्त ओकेपर्यंत मारहाण केली, त्यांच्या बरोबर कशा करता त्या खुर्ची करता. एवढी महत्वाची खुर्ची नाही आहे. आपला आवाज त्या सभागृहामध्ये पोहोचवत असताना एक दोन तीन वेळा लोकांनी मतदान करून तो आवाज त्या ठिकाणी पाठवला. दुर्दैवानं आम्हा मंडळीच्या पदरात काय पडलं काय पडलं नाही हा विषय महत्वाचा नाही. तुम्ही आम्ही सर्व शेतकरी आहे तिथंच राहिलो, नेते बाजूला गेले, आम्ही नाही बाजूला गेलो. परवा परवा काही माझ्याबद्दलच्या पोस्ट टाकण्यात आल्या व्हॉट्सअपला, कुरुंदवाडच्या सभेमध्ये त्याही विषयावर मी बोललो. व्हॉट्सअपला पोस्ट कुणी टाकाव्यात? ज्यानं काही योगदान दिलंय त्यांनी टाकाव्यात. व्हॉट्सअपला पोस्ट कुणी टाकाव्यात? कुणी मारहाण सुचल्या, कुणाचं रक्त सांडलंय, कोण जेलमध्ये गेलंय, त्यांनी जर पोस्ट टाकल्या असत्या तर दोस्तांनो समजून घेतला. अरे ज्याचा कुठे काय काडी मात्र संबंध नाही, कुठे एखादी काठी खाल्ली नाही, कुठे एखादा गुन्हा अंगावर नोंद नाही, अशी माणसं पोस्ट टाकायला लागली. काय उल्हास पाटील कुरुंदवाडच्या पुलावरनं पळून गेला हे सांगायला आम्हाला लाज वाटते. अरे लाज काय वाटते? असली तर वाटायला पाहिजे, नसणाऱ्याचं काय कारणच नाही. कारण शिवार ते संसद नावाचं पुस्तक आहे. दोस्ता जरा ते पुस्तक वाचून बघ, ते पुस्तक मी लिहिलेलं नाही. पुस्तक प्रकाशित कुणी केलंय, लिहिलंय कुणी, आत्मचरित्र कुणाचं आहे ते जरा वाचून बघा. प्रत्येक चार पानावर उल्हास पाटलाचं नाव आहे. आणि त्यात जर पळून गेला असा असेल तर अजून सहा महिने राहिले असले तरी सुद्धा राजीनामा द्यायला तयार आहे. कारण खोटं कधी बोललोच नाही आणि जे केलंय ते केलं नाही असं कधी सांगितलंच नाही. ज्या कुरुंदवाडच्या पुलावर मारहाण झाली तो पूल तिथंच आहे. ज्यानं उपचार केले ते डॉक्टर अजून नशिबाने जिवंत आहे, दवाखाना तिथंच आहे आणि तिथं पुलावरनं त्या दवाखान्यात नेणारा तुमच्या समोरच आहे.
मतासाठी किंवा कुठल्या विशिष्ट हेतूसाठी कुणी टीका टिप्पणी करत असेल तर त्यांना माझी जरा विनंती आहे, आम्ही मंडळींनी चळवळ सोडली नाही, बाजूला करण्यात आलं व्यवस्थित प्लॅनिंग करून. त्यावेळेला काय सांगितलं आम्ही, आम्ही कुठं गेलो नाही, आम्ही इथंच, आम्ही लबाड असतो, आम्ही ढोंगी असतो, आम्ही गद्दार असतो. तर या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी घामानं पराभूत झालेला उल्हास पाटलाला गाडी प्रदान दोस्ता केलीच नसती. बऱ्याच वेळेला सांगितलं जात, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, दादा गद्दार आहे. अजून एक परवा काहीतरी पोस्ट टाकल्या, दादाला गाडी घेऊन दिली, दादा गद्दार निघाला. मला सांगा, मी जर गद्दार असेल तर या सिद्धेश्वराच्या समोर सांगतो, दोन हजार तीन साली जी तीन साली जी कॉलेज गाडी दिली त्याचं पावती पुस्तक दोस्तांनो अजून माझ्या जवळच आहे. आणि त्याच्यामध्ये गावात कलेक्शन झालंय अकरा हजार रुपये, दिल्या दोस्तांनो एकवीस हजार रुपये. आणि मला गाडी प्रदान दिली, त्या तुझ्या दोस्ता नावाची पावती असली तर दाखव, गाडीच तुला देऊन टाकतो. बहुजन समाजामध्ये जन्माला येणं हा माझा गुन्हा नाही. आम्ही ज्या घरात, ज्या गावात, ज्या जिल्ह्यात जन्माला आलो त्या गोष्टीचा आम्हाला रास्त अभिमान. मात्र जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्षी बंधनाच्या पलीकडे जाऊन आम्ही जो त्याग केला त्याची चेष्टा झाली. आम्ही ज्या घरात जन्माला आलो त्याची चेष्टा झाली. आज काही माणसं भागातला आमदार झाला पाहिजे, भागातला खासदार झाला पाहिजे, गावातला झाला पाहिजे, गल्लीतला झाला पाहिजे म्हणून सांगायला लागले. मग दोन हजार चौदा साली उल्हास पाटील काय पाकिस्तानात नव्हता? अरे जनता स्वाभिमानी होती म्हणून तर चार वेळा पराभूत झाल्या उल्हास पाटलाला तब्बल एकवीस हजारच्या लीडनं लोकांनी आमदार केले. आणि साडेचार वर्षात काय काम केलं हे जरा तालुक्यामध्ये फिरून बघा. आणि माझा दावा आहे, आम्हालाच काय विचारता, सगळ्याच पक्षाच्या लोकांना विचारा, ज्यांनी ज्यांनी काही कामाच्या निमित्तानं मला काम सांगितलं, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, पक्षीबंधाच्या पलीकडे जाऊन, राग लोभाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी मला विरोध केला त्यांचं सुद्धा न्यायाचं काम नम्रपणानं सेवक म्हणून केलंय. आणि हीच परंपरा धैर्यशील दादाच्या माध्यमातून आपल्याला पुढे चालवायचं. काम हे काम असतं, जनता ही परमेश्वर असती आणि या परमेश्वराच्या दारात रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत दोस्तांनो सेवाच करायची असत्या, मेव्याची अपेक्षा कधी करायची नसते. मला अजून पुढे जायचं आहे. सन्मान्य व्यासपीठावरच्या काही वक्त्यांना मी नम्रपणाने विनंती करतो, घालवाडला सभा चालू आहे, गणवाडला सभा चालू आहे, त्या ठिकाणी ज्यांना मार्गदर्शन करायचं आहे त्या लोकांनी पुढे जावं. मी कवठे पिरांच्या सभेला जाणार असल्यामुळं, माझ्यानंतर वडले साहेबांना त्या ठिकाणी यायचं असल्यामुळं वडले साहेबांनी त्या ठिकाणी यावं. तुम्हा सर्वांची नम्रपणानं दिलगिरी व्यक्त करून कवठे पिरांना जायची परवानगी द्या एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांनी उरलेल्या दोन दिवसामध्ये धैर्यशील दादांचं चिन्ह हे धनुष्यबाण आहे. हे धनुष्यबाण जिथं पोचलं नाही तिथं आपलं धनुष्यबाण समजून तुम्ही खासदार समजून पोचवा एवढी विनंती करून थांबतो.